मोठे मोठे जादूगर करतात. छोटासा रुमाल आहे हा बेटा. बोलो 1, 2, 3 आणि हा 4. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. रुमाल गायब, छडी तयार. बर्थडे पार्टीला.
तर आम्ही निघाले गणपतीपुळ्याला जायला. तवसाळवरून फेरीबोटीतून प्रथम आम्ही जयगडला गेलो आणि त्यानंतर गणपतीपुळ्याला बाप्पाचे दर्शन घ्यायला गेलो. Ratnagiri तील गणपतीपुळ्याचा बाप्पा हा खूपच प्रसिद्ध आहे. समुद्रकिनाऱ्यालगत असलेले हे सुंदर मंदिर पाहण्यासाठी पर्यटक फार मोठ्या प्रमाणात इथे येत असतात. आज येथे गर्दी देखील कमी प्रमाणात होती. मंदिराबाहेर अनेक छोटी मोठी दुकाने देखील आहेत. बाप्पाचे आज छान दर्शन घेतले. आमच्यासोबत लहान मुलं होती, त्यामुळे त्यांच्यासाठी काहीतरी खास करायचं होतं. त्यामुळे आम्ही तेथून जवळच असलेल्या मॅजिक गार्डनमध्ये गेलो. Magic Garden हे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आहे. इथे अनेक ॲडव्हेंचर आपल्याला पाहायला मिळतात. 150 आणि 200 असं तिकीट दर आहे. तर प्रथम आम्ही गेलो या घोस्ट इन कोकणमध्ये. आतमध्ये गेल्यावर लहानच काय तर मोठी माणसं देखील घाबरून जातात.
हा बाबा, मी चालू फटाफट चालू आहे बघ. तू जॉब.
काय नाही काय.
त्यानंतर आम्ही गेलो हा मॅजिक शो बघायला, तो पण खूप छान होता.
जादू करतात हा बेटा. 52 पान खाली आहे, एक पान आहे याच्यावर, अजून एक पान. खूप मारलो पान चालल. अप राईट, 1 2, अप राईट, 1 2, up right up. तुम्ही सांगाल मॅजिशियन ह्यात काय लावलेलं आहे काय? नाही हा ताई, या हाताची चालाकी. एक पान म्हटलो जा गेला, ये आला, जा गेला. पाठीमागा या हाताचे इथे आला, जा गेला. ये सर ताई चालाकी असतो. याच्यापेक्षा बघा. हॅलो मामा, hello daddy, hello uncle, hello aunty, बोल पांड्या, बोल धोंड्या. तुम्ही सांगाल काका इकडनं काय जॉईंट आहे काय? नाही हा, खाली बेटा. याला बोलाल हॅलो बाबा, हॅलो बेबी, हॅलो मामा, hello daddy, hello uncle, hello aunty. तुम्ही सांगाल काका लय हुशार आहे, खालून जॉईंट असेल हा? नाही, खाली आहे बेटा. खूप मारो बच्चा, खूप बोलो, खूप बोलो. आंटी बच्चे लोग को नमस्ते बोलो. त्याला काय नमस्ते बाबा. ये कला असतो हा ताई, ट्रिक. ये जाऊन द्या. हा मॅजिक बघा. ये रुमालच्या पान आहे ताई माझ्याकडे. खूप मारलो साहेब, पान गायब. 100 रुपयाची नोट मी करत नाही, बच्चा करणार. बेटा इकडे वर घ्या, टाळ्या वाजवा मुलग्यासाठी. हा बेटा असं धर पानाला, असं धर बेटा, असं समोर हात कर रे बाबा. तुझं नाव सांग रे बेटा मला. बोल जादूगार.
मला बोल जादूगार.
तुला नाही रे, मला सांग जादूगार.
जादूगार.
पान गायब कर, हिची नोट कर.
पान गायब कर. हिची नोट कर.
यानंतर मला कबूतर कर.
यानंतर मला उत्तर कर.
करू तुला कबूतर? अरे नाही, चेष्टा केलो बाबा. घरी कर बेटा, पानाला फोल्ड कर, फोल्ड. मॅजिकची छडी जरा असं हातात. Thank you. हे सर मॅजिकची बॅग आहे हा, एक पिशवी खाली येत आहे. उलटा भाग, याचा सरळ भाग आणि हा मॅजिकची छडी. बेटा पान टाक ह्यात. तुला मॅजिक येतो का बारक्या? नाही, मी शिकवतो. मी जसं बोलतो असं बोला. 1 2 3 4, 1 2 3 4.
1 2 3 4, 1 2 3 4.
रखंडे मुंडे वैदे वैदे नाले,
मटके लागे.
आबरा का डाबरा किली किली शू. फूक मार बेटा यावर, कान नोट बाहेर. टाळ्या वाजवा मुलग्यासाठी. पान गायब बेटा, नोट तयार झाली का बारक्या नोट?
नोट मोठी कर.
दाखव, असली का नकली आहे बाबा? असली आहे.
खिशात ठेव चल.
ठेव पॉकेटमध्ये, ठेव पॉकेटमध्ये. Thank you बेटा, thank you. बसा आता. बोल किरण साहेब. साहेब हा हे दादांना नोट केला 100ची, तुम्ही लाडू करा. हा मॅजिक करूया. तर लाडू खाणार ना सर?
हो खाना.
ठीक आहे, पहिला बॉल धावूया. ताई असं बघा जरा, बॉल आहे का लाडू आहे ताई? बघ बेटा, कापडाचा बॉल आहे बारक्या.
होय.
Thank you sir. असा पुढे करा. एक हात असा कमरावर ठेवा, अमिताभ बच्चन सारखा असं आहे. हा सर बोला, 1 2 3 4 1 2 3 4 1 2 3 4.
1 2 3 4 1 2 3 4 1 2 2 3 4 7 दुका दुका आपका
सातू दुका तिका आंपा सासूजी का आंपा नाही बाबा. फूक फूक मारा साहेब.
असू दे घ्या.
खावा लाडू नाही खाणार ताई. कापडाचा बॉल आहे हा बेटा, ब्लॅक कलरचा बॉल. इकडं बॅगेत बंद. आता हा बॉल दिदी दादाकडे येणार. 1 2 3 ह्या आला. हा करा साहेब, वाघासारखं मोठा तिथं पुढं बघून बंद करा. खावा लाडू. खाल्ले ताई दादांना लाडू. हात खाली आहे. काचीचा बॉक्स बेटा रिकामी आहे. सर मी 1 2 3 बोललो ना, डब्यावर हा करा. कसं करणार? हा, 1 2 3 हा. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. एक आला. Thank you sir, thank you. मोठे मोठे जादूगर करतात. छोटासा रुमाल आहे हा बेटा. बोलो 1 2 3 आणि हा 4. टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा. रुमाल गायब, छडी तयार. बर्थडे पार्टीला ना ताई माझा 1 तासाचा शो असतो. गणपती दसऱ्याला माझा 1.5 तासाचा ताई शो असतो. इथं मी लोकांना एक 4-4 मॅजिक लावतो, फिरायचे असते म्हणून. एक शेवट 2 मॅजिक करू द्या. बारक्या इकडे रे, ही बारक्या मॅजिक करायला. हा बारक्या, माझ्याकडे काय नंबर आहे ह्यातला कुठलाही तू नंबर चॉईस करा आणि असा मम्मीला दीदीला इकडे दाखव, लेकिन बोलू नको हा, ठीक आहे. एक मिनिट जरा असा हातात कुठलाही बोट ठेवा, कुठल्याही नंबरवर हा. ताई बघा कुठल्या नंबरवर मुलगा बोट ठेवतो. ठेव लवकर.
हा.
11 19 99.
कोणता एक केलं काय?
केलं. हात काढ.
ठीक आहे, हात काढ बेटा.
हात काढ.
ओके.
थांब, थांबू नको आता.
हा, हे मुलांना जे ताई नंबर चॉईस केला, हे कार्ड मध्ये आहे का नंबर आहे?
नाही.
नाही.
नाही. मुलगा हुशार आहे यात नाही, यात नाही, यात
नाही.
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 नाही, हात नाही, असा हात कर बारक्या. 1 2 3. मुलग्याचा नंबर आहे 1 नंबर, बरोबर आहे?
बरोबर.
आहे, बरोबर आहे ताई. Thank you बेटा. बस हा, बस बस इथं बस. ताई असा हात करा, सरांच्या हातावर ठेवा असं. हा, असं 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 उलट उलट. हा ताई असा हात करा बेटा, ठेव इथं दीदीच्या हातावर. हा बारक्या तू इकडे बेटा, बाबा इथे ठेव दादाच्या हातावर. ये ना तुला ठेवला.
ठेव माझ्या हातावर ठेव, माझ्या हातावर ठेव असा हात. हा,
ठीक आहे.
माझ्या हातावर असा हात ठेव. हा, असा.
हा, कोणताही फुल चॉईस करा सर. ताई गुलाब, मोगरा, चमेली, चाफा, रोज. 1 2 3. कोई असं रब करा ताई, दीदी रब करो बेन. हे सर शेवटचा शो आहे साहेब. हे मॅजिकवर लोक मला इथं बक्षीस करतात. मॅजिक आवडलं तर बक्षीस करा. कोई बघा असं वास खुशबू दीदी आला. हे सर माझा लास्ट मॅजिक होता. जय हिंद, जय महाराष्ट्र. असा कार्यक्रम झाला सर.
तिथे हा सेल्फी पॉईंट देखील होता. त्यानंतर हा वॉर्टेक्स ट्युनल, जिथून चालल्यानंतर आपल्यालाही हलल्यासारखे वाटते. त्यानंतर हा 3D show बघितला.
डायनासोर.
तसेच आरशांचा भुलभुलैया आणि इन्फिनिटी हॉल देखील तेथे आहे, पण ते पाहण्यासाठी तुम्हाला तिथे जावं लागेल. तर तुम्ही देखील तुमच्या कुटुंबासोबत Ganpatipule मधील या मॅजिक गार्डनला नक्की भेट द्या. पुन्हा भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.